यांचा पीक विमा हा अ, नाकारण्यात आलेला आहे. काय नेमकं कारण आहे?
त्याला कारण असं म्हणता येईल की गेल्या तीन चार दिवसापूर्वी विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये राज्याच्या कृषी मंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलं की जळगाव जिल्ह्यातील दहा हजार शेतकऱ्यांनी, सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांपैकी दहा हजार शेतकऱ्यांनी केळी ही नदीपात्रात ओसाड जमिनीमध्ये लागवड केलेली होती, त्यासाठी आम्ही ते पीक विमे नाकारत आहोत असं स्टेटमेंट दिलं. आता धनंजय मुंडे साहेबांनी जर एवढं जबाबदारीने हे स्टेटमेंट केलं आहे तर आम्ही त्यांना आव्हान करू इच्छितो की त्यांनी नदीपात्रातले उतारे काढून दाखवावे शेतकऱ्यांच्या नावावर. नदीपात्रात केळी लागवड केली असती तर तापीला तीन वेळा महापूर येऊन गेला, केळीचं पीक राहिलं असतं का तिथं? तर या चुकीच्या स्टेटमेंटमुळे आज जळगाव जिल्ह्यातील सहा हजार सहाशे शेतकऱ्यांचं भवितव्य अंधारात गेलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना संघर्ष करून हा पीक विम्याची रक्कम मिळणार होती ती फक्त धनंजय मुंडे यांच्या एका चुकीच्या वक्तव्यामुळे संभ्रमणात पडलेला आहे तो शेतकरी. त्याच्यासाठी आज आम्ही इथं धरणे आंदोलनावर बसलेलो आहोत. येन तेन प्रकारे कुठल्याही मनस्थितीत आपलं कुठल्याही परिस्थितीत राज्याच्या कृषी मंत्र्यांनी त्वरित निर्णय घेऊन त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम द्यावी, अन्यथा आम्ही सरकारला घेरल्याशिवाय सोडणार नाहीत आणि आम्ही आमच्या हक्काचा पैसा हा सरकारला सोडणार नाही.
काय आंदोलन करणार आहे तुम्ही पुढे?
आम्ही आमचा आता आंदोलनाचा हा दुसरा दिवस आहे. जर उद्या विधिमंडळाचा शेवटचा दिवस आहे, उद्यापर्यंत आमचा निर्णय नाही लागला तर परवापासून आम्ही कलेक्टर ऑफिससमोर गाई म्हशी आणून, केळीचे घड आणून आणि याच्या पुढेसुद्धा मंत्र्यांना जिल्ह्यात फिरू देणार नाहीत. प्रत्येक मंत्र्यांना आम्ही केळी फेकू आंदोलन करू, यांच्या अंगावर केळी फेकू, नाहीतर मग यांना केळे पाठवू, रोज एक एक केळं यांना घरी पाठवू. येन तेन प्रकारे यांना केळी हा विषय लक्षात राहायला हवा, असं आमच्या आंदोलनाचं स्वरूप राहणार आहे.